रन मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय?
एंटासा स्पोर्ट्स अँड बिझनेस या संस्थेच्या वतीनं आणि पनवेलमधल्या आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं 42 किलोमीटरची पूर्ण मॅरेथॉन याचं आयोजन पनवेल आणि परिसरामध्ये आमचे सहकारी प्रफुल्ल वाजे, सुरेश गुडजी आणि त्यांचे सर्व सहकारी मिळून करतायत. मी या निमित्तानं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. वेगवेगळ्या पद्धतीनं देशभरामध्ये अनेक ठिकाणी मॅरेथॉनचं आयोजन केलं जातं. रायगड जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणी केलं जातं, पण पूर्ण 42 किलोमीटरच्या मॅरेथॉनमध्ये भाग घेण्यासाठी देशभरामधून खेळाडू येणार आहेत. मला खात्री आहे, अलीकडच्या काळामध्ये पनवेल आणि परिसराची वाढती लोकसंख्या पाहता याही परिसरामध्ये येऊन स्थायिक झालेली अनेक मंडळी, पूर्वापार इथं राहत असलेली मंडळी ही क्रीडा क्षेत्राविषयी आणि आपल्या स्वतःच्या फिटनेसविषयी जागरूक असतात. त्यामुळे ते लोक अशा पद्धतीच्या धावण्याच्या स्पर्धांमध्ये, मोठ्या मोठ्या स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी महाराष्ट्रात, देशात जातात, वेळ काढून भाग घेतात. तर अशी मंडळी आणि देशभरातून वेगवेगळी मंडळी या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी 1 डिसेंबर रोजी येतील आणि ही स्पर्धा अविस्मरणीय करतील. माझ्याकडून, आमच्या सर्व सहकाऱ्यांकडून या संस्थेला, आयोजक सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांना पूर्ण सहकार्य देण्याचं या निमित्तानं मी आश्वासन केलेलं आहे.
रायगड जिल्हा हा आपल्या शिवाजी महाराजांचा आहे. रायगड जिल्हा हा आपल्या शिवाजी महाराजांचा किल्ला आहे आणि उद्देश एवढाच आहे की जर रायगडमध्ये आपण मॅरेथॉन करतोय, रनिंग करतोय, तर शिवाजी महाराजांची प्रतिमा तिथे असावी, नाव आपलं असेल, पनवेलचं नाव तिथे आलेलं आहे, रायगड जिल्ह्याचं नाव आलेलं आहे आणि त्या स्पर्धेचं नाव मॅरेथॉन म्हणून पण आलेलं आहे. महाराजांचा आशीर्वाद घेऊन धावपटी मशाल घेऊन हा निघालेला आहे. हा संदेश त्या लोगोमधनं आपण त्यांना देतोय.
किती वयोगटापर्यंत ही मॅरेथॉन असणार आणि कशा प्रकारे त्याचा रूट?
आपण ही पहिली फुल मॅरेथॉन जी आहे ती 18 वर्षापासून पुढे आहे. 18 वर्षापासून हाफ मॅरेथॉन सुद्धा आहे पुढे. 16 वर्षापासून 10 किलोमीटरची आहे आणि 5 वयोगटापासून, 5 वर्षाच्या वयोगटापासून ती 2 किलोमीटरची पुढे रनिंग आहे.
जास्त रूट किती किलोमीटरचा आहे याच्यामध्ये?
42 किलोमीटरचा आहे.
महाराष्ट्रातून स्पर्धक याच्यामध्ये घेतले आहेत का मुख्य शहरातून काय?
नाही, ॲक्च्युली मॅरेथॉन आपण ज्यावेळेस आयोजित केली आहे ते ह्या येथे स्पर्धक अख्ख्या भारतातनं येणारे असतात, परदेशातनं येणारे असतात. डिपेंड्स आपण कसं करतो त्याच्यावर.
त्यांच्यासाठी काय प्राईज बक्षीस ठेवलेलं आहे किंवा सर्टिफिकेट वगैरे काय?
हो, याच्यामध्ये प्राईज मनी पण असतो, सर्टिफिकेशन असतं, बाकीचे त्यांना इक्विपमेंट्स वगैरे दिले जातात आणि हे सगळं आपण त्यांना एक महिना आधी त्यांना ते पब्लिश केलं जातं.
आपण स्पोर्ट्स क्षेत्रात कार्यरत आहात. आपला ह्या मॅरेथॉनचा पाठीमागचा उद्देश आणि भविष्याची वाटचाल कशी आहे?
आपला मॅरेथॉनचा उद्देश एकच आहे की आत्ताच्या जनरेशनमध्ये आपण जे बघतोय, लहान मुलं, आपल्या घरातली मुलं बाळं ही खेळाकडे फार कमी बघतात. तर मग अशा स्पर्धांच्या माध्यमातून लोकांनी खेळापर्यंत पोहोचावं आणि खेळपटू व्हावं, जास्तीत जास्त भारतासाठी खेळाडू निर्माण व्हावे, ॲथलीट्स निर्माण व्हावे, हा याच्या मागचा उद्देश आहे. म्हणून आपण हे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आयोजित करतो.
धावण्यासाठी खेळ आणि खेळासाठी धाव ही टॅगलाईन आहे का याच्या व्यतिरिक्तही अजून काही आपल्या टॅगलाईन याच्यामध्ये टाकली?
नाही, ह्याच्यातली टॅगलाईन जी आहे ती आपली बॅनरवर लिहिल्याप्रमाणे "Run to find your peace" ह्या पद्धतीची आहे आणि खेळण्यासाठी धाव, धावण्यासाठी खेळ हे आपण टॅगलाईन म्हणा किंवा आपलं ते ब्रीदवाक्य म्हणा.
याच्यामध्ये.